खूप डोकं जड झालंय, डोक्याला नुसती भणभण लागले, काल झोपच लागली नाही. अरे.
काय झालंय काय तुला? आ, नेहमी इतकी चेअरफुल असणारी आमची सायली आज काय होत आहे?
अहो, काल रात्री काय माहिती कसलं तरी अचानक टेन्शन आलं. Negative विचार येत होते सतत आणि काहीच नाही वाईट झालं, पण तरी खूप भीती वाटते, खूप अँक्झायटी वाटत होती, झोपच लागली नाही.
सोपा उपाय आपल्या हातात असताना आपण शोधत बसतो बाजूला.
हो.
मग अगं असं जेव्हा होतं ना की आपल्याला झोप येत नाही, मनात विचित्र विचित्र विचार येत असतात, अशा वेळेला समर्थ रामदासांनी लिहिलेली चौपदी म्हणायची बघ.
तुमच्याकडे आहे? तुम्ही पाठवाल मला?
अगदी नक्की पाठवेन. का म्हणायची सांगते. आता तुम्ही मुली कसं करता की सुंदर दिसावं म्हणून मग पार्लरला जाता, छान कपडे घालता आणि तुमचं बाहेरचं व्यक्तिमत्व छानच करता, पण आतलं काय? आत मग असे त्रास होतात ना डोक्यामध्ये.
हो, हो, हो.
हां, यासाठी आपण आतून सुंदर दिसावं एवढ्याच करता समर्थांनी ते मागणं मागितलंय श्रीरामांकडे.
अरे वाह!
आणि त्या मागण्यातून आपल्यासाठी इतक्या सुंदर गोष्टी केल्या आहेत ना की त्या आपण जर का श्रीरामांकडे मागितल्या तर हे असं परत डोकं धरायची वेळ येईल का?
अरे वाह! नक्की. Thank you. मी हे नक्की फॉलो करेन. तुम्ही पण झोप येण्यासाठी हा सोपा उपाय करणार असाल तर आत्ता कमेंटमध्ये.
चौपदी टाका.